हॅलो गाईज, तर गाईज मी आलोय आमच्या गावाला. आता सकाळ सकाळची वेळ आहे, मस्तपैकी सकाळ सकाळ झालेली आहे आणि मी आलोय आमच्या शेतामध्ये. आमच्या शेतामध्ये पपईचे भरपूर झाड आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम भारी भारी गोड गोड पपया त्याला लागलेले आहेत. पपई बघूनच तोंडाला पाणी येतंय. कच्चे पपई आहेत पण दिसायला किती सुंदर आहेत बघा, एकदम मोठे मोठे पपया.
हे आमच्या
असंच आमचं इथं कांदे लावलेले आहेत शेतामध्ये भरपूर सारे. इथं शेवगा आहे, आमच्या झाडामध्ये आवळे आहेत, भरपूर सारे काही फळं वगैरे आम्ही लावलेले आहेत.
आमच्या शेवगा लावलाय बुवा.
तर त्याच्यामधली आम्हाला पपईमधली एक पिकलेली पपई घावलेली. हे बघा, हे आमचे मामा आहेत. हे सगळे मामाची कृपा आहे. मामाने सगळं शेत व्यवस्थितपणे सांभाळलेलं आहे. हे बघा, इथं आम्हाला पिकलेली पपई घावलेली आहे. आता आम्ही जाणार आहे आमच्या शेतामध्ये, शेतामध्ये नाही घरी जाणार आहे आणि ह्या पपईचं ऑपरेशन करून ह्या पपईला खाणार आहे. चला मग, हा अजून कुठे फिरायचंय? शेताचा टूर करायचा का? चला शेताचा टूर करूया. आमचे मामा खूप चांगले आहेत, पण आमच्या मामाला पोरगीच नाही. पोरगी आहे ती लई छोटी, तिला कड्यावर घेऊन फिरावं. चला, तरी आम्हाला मामाच पोरगी सोडून देणार आहे. बघा हे डाळिंब लावलेले आहेत. बघा हे डाळिंबचे छोटे छोटे फुलं मस्तपैकी. हे सगळं दिसतंय ते सगळं आपलंच आहे. जेवढं दिसतंय तिथपर्यंत नजर आहे तिथपर्यंत. पेरूचं झाड,
आवळा.
आवळा, तेव्हा तिथपर्यंत दिसतंय. पुढे सगळे ते कांदे लावलेत, सगळे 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 आपलेच आहेत भाई. चला मग, कांद्याचे रोपटे बघा कसे आहेत, भारी भारी एकदम. खत पाणी व्यवस्थित घातलेलं आहे त्याला, पाणी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. मामाच्या हातात बघा तिकडं कांदा, नंबर एक कांदा आहे, लाल लाल. तर यावर्षी कांद्याला भाव भेटला तर माझा मामा पण होणार करोडपती. <laughs> अजून डबल घेणार याच्यापेक्षा. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि ह्या पपईचं करणार आहे ऑपरेशन आणि खाणार आहे.
हे घे सत्यम, आवळा तोड रे. सत्यम, आवळा घे.
चला, कुठे आवळा? अरे अरे हे बाई आवळा,
हा.
कसला आवळा बघा ना. हा मस्त. चला. ओ आमच्या आजीने आवाज दिला आम्हाला, चाललोय आम्ही घरी.